मूर्तिजापूर तालुक्यातील RajuraGhat शाळेत एक दुर्मिळ पांढरी चिमणी आढळल्याने विद्यार्थ्यात आणि गावकऱ्यात आनंदाचे वातावरण आहे. पक्षीमित्र शिक्षकाच्या सतत निरीक्षणातून हे दुर्मिळ पक्षी दर्शन शक्य झाले आहे. अकोला जिल्ह्यातील RajuraGhat येथे एक दुर्मिळ पांढरी चिमणी आढळल्याने परिसरात आनंदाची लहर उसळली आहे. मूर्तिजापूर तालुक्यातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेतील पक्षीमित्र शिक्षक मनोज लेखनार हे गेली चार वर्ष शाळेत NisargKatta उपक्रमांतर्गत चिमणी संवर्धनाचे काम करत आहेत. त्यांनी ही माहिती महाराष्ट्र पक्षीमित्र संघटनेचे कार्यकारी सदस्य अमोल सामंत यांना दिली. त्यांनी यास दुर्मिळ नोंद मानली असून ही चिमणी अल्बिनिझम प्रकारातील असल्याचं सांगितलं. अल्बिनिझम हा जैविक दोष असून यामध्ये शरीरात मेलॅनिन या रंगद्रव्याचा पूर्ण अभाव असतो. त्यामुळे प्राणी वा पक्षी पूर्ण पांढरे दिसतात. चोच, पीस, पाय, डोळेही वेगळ्या रंगाचे असतात. भारतात यापूर्वी काहीच पक्ष्यांमध्ये हा प्रकार दिसून आला आहे. विद्यार्थ्यांसाठी ही चिमणी पाहणं म्हणजे जणू त्यांच्या मेहनतीचं फळ आहे. मनोज लेखनार सर, मुख्याध्यापिका कल्पना येवले व इतर शिक्षकांचा यामध्ये मोलाचा वाटा आहे. गावचे सरपंच आणि शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्यही पर्यावरणपूरक उपक्रमांत सक्रिय असतात. या दुर्मिळ चिमणीच्या दर्शनामुळे विद्यार्थ्यांमध्ये पक्षीप्रेम आणि निसर्ग संवर्धनाची नवी उमेद जागी झाली आहे. RajuraGhat हे आता स्थानिक जैवविविधतेच्या नकाशावर ठळकपणे उमटले आहे.